नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत छान अशी गिलका भजी करणार आहोत. तर चला मग आपण गिलका भजी करायला सुरुवात करूया. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, मी एक गिलकं घेतलेलं आहे. आता आपल्याला गिलका भजी करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे साहित्य ते मी तुम्हाला इथे दाखवते. इथे बघा, असं अर्धी वाटी असं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. इथे थोडं जिरं घेतलेलं आहे पाव चमचा. इथे चवीपुरतं आपल्याला मीठ जसं लागेल तसं आपण घेणार आहोत. हा आहे खाण्याचा सोडा. आणि त्यानंतर इथे मी 2-3 अशा बारीक होत्या छोट्या मिरच्या, त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे हळद घेतलेली आहे, थोडी आपल्याला हळद लागणार आहे आणि आपल्याला थोडा मसाला लागणार आहे. आता आपण सगळ्यात पहिले काय करूया, आपण आता पहिले तर आपण इथे एक बाउल घेतलेला आहे मी, त्यामध्ये हे पीठ घेते मी, डाळीचं पीठ, आपलं बेसन पीठ आहे. त्यामध्ये आता आपण घालूयात थोडीशी हळद, थोडी हळद घालायची, नाहीतर जास्त हळद झाली तर भजी लाल दिसतात. थोडंसं लाल तिखट, तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही जास्त तिखट घेऊ शकता. इथे आम्हाला तिखट लागतं म्हणून मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला नसेल हिरवी मिरची चालत तर तुम्ही नका घेऊ. त्यामध्ये बघा इथे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, इथे जिरं घेतलेलं आहे. तुम्ही ओवा पण घ्या, कारण की माझ्याकडे ओवा नाही आहे म्हणून मी ओवा घेतलेला नाही, पण ओवा जरूर घ्या. आपण इथे चवीपुरतं मीठ घेऊया. मी इथे पाव चमचा मीठ घेतलेलं आहे. आपण आता सर्व हे मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेऊया. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं. आणि पीठ असं ना चांगलं असं ना फेटून घ्यायचं हलकं होईपर्यंत. म्हणजे हे बघा इथे चांगलं असं आता मी ना हे पीठ फेटून घेतलेलं आहे. हे बघा, चांगलं हलकं करायचं आपल्याला, एकदम असं फेटलं ना का चांगलं हलकं होतं. हे बघा असं. आणि काय करायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं एका साईडला. आणि आपल्याला हा सोडा आहे ना, आपल्याला भजी तळताना आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे, आत्ताच नाही घालायचं. आणि आता बघा हे इथे मी 10 मिनिटासाठी जरा साईडला ठेवते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे बघा आपण गिलकं घेतलेलं आहे. आता गिलकं तुम्हाला किती भजी करायची आहे तर तेवढंच तुम्ही गिलक्याचे काप करा. आणि आपल्याला आहे ना, हे बघा एकदम असे पातळ याच्यामध्ये असे काप करून घ्यायचे. आता आपण असे सर्व काप करून घेऊयात. हे बघा इथे अशा पद्धतीमध्ये हे गिलक्याचे मी काप करून घेतलेले आहे, एकदम पातळ घेतलेले आहेत बघा. आणि अर्धच घेतलेलं आहे, अर्ध बघा हे भाजीसाठी आता मी ठेवून देते, कारण एवढे पुरेसे आहेत. हे बघा हे बघा, आता आपले 10 मिनिट झालेले आहेत. इथे पीठ पण आपलं चांगलं बघा फुललेलं आहे. आता आपण काय करूया, त्यामध्ये आहे ना इथे खाण्याचा हा सोडा घालूया. फक्त 2 चिमूटच घेतलेले आहेत मी, जास्त नाही. कधी पण आपण भजी करायच्या टायमालाच सोडा त्यामध्ये घालायचा, आधी नाही घालायचा. आणि आता आपण भजी करायच्या आधी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ बघा पूर्ण, व्हिडिओ स्किप करू नका. रेसिपीला एक लाईक करा आणि नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, इथे आपलं तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता तेल तापत आलेलं आहे, थोडंसं आपण त्यामध्ये टाकून बघूया तेल तापलंय का. आपलं तेल तापलंय का ते पहिले आपण चेक करूया. थोडंसं टाकून तापले तापले. आता गॅस कमी करते. आता यामध्ये थोडे थोडे गिलके टाकून आपण मस्तपैकी असे हलकेसे हाताने, हे बघा, थोडं थोडं टाकायचं. चल, चांगलं तापलेलं आहे आणि असं हलक्या हाताने सोडायची भजी. पीठ झालं ना आपलं का कशी ते वरती येतं. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. बघा, अशा प्रकारे आपण गिलका भजी पूर्ण अशी टाकून घेतलेले आहेत. थोडे टाकायचे बाकी आहेत, पण तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये करा. बघा किती छान असे गोल फुगल्या गेलेले आहेत नाही का, बघा दिसतं ना. थोडा गॅस कमी करायचा, नाहीतर मग ते वरतून जळून जातात आणि लाल होतात नाही का. आणि लाल मसाला आणि हळद थोडी कमी टाकायची, म्हणजे लाल होत नाही जास्त. हे बघा, प्रकारे नक्कीच तुम्ही पण गिलका भजी करून खा. छान पाऊस पडतोय बाहेर, गरमागरम भजी आणि मस्त वाफाळलेला चहा, वाह क्या बात आहे नाही का. तर 2-3 दिवस झाले बाहेर बघा ना किती पाऊस पडतोय नाही का. आणि मस्त त्यामध्ये अशी गरम गरम भजी आणि मस्त वाफाळलेला चहा, किती छान नाही का. हे बघा, इथे आपली भजी तयार आहेत. हे बघा झाले, किती छान दिसतात ना. बघा तुम्ही पण नक्की करून खा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, पाहू शकता इथे मी सर्व भजी टाकून घेतलेली आहे आणि आता ती झालेली आहेत, मस्तपैकी फुलले आहेत बघा. हे बघा, इथे आपली गिलका भजी तयार झालेली आहे. छान अशी मस्तपैकी बघा ना, अशी टम मस्त फुगलेली आहे. हे बघा, अर्ध्या गिलक्याची एवढी भजी झालेली आहे. घरामध्ये जर दोघंच जण तुम्ही असाल आणि तुम्हाला भजी खायची तर अर्ध्या गिलक्यामध्ये पण गिलकं मोठं असायला पाहिजे. तर बघा कशी वाटली रेसिपी. धन्यवाद.